हाय सगळ्यांना, कसं असतं सगळं?
कटाळा तर लय आलाय पण आता काय.
लावले की तेल, अजून घ्यावं लागेल त्यात काढ.
हाय लावली. मम्मी काय म्हणते?
काय नाही, चपात्या करते थोड्याशा, पाच सहा राहिल्यात ती आजीला जायचंय गाण्याला.
हम्म.
हम्म. निघाली आज गाण्याला आता मी.
हम्म.
काढ काढ, चल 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 चल.
ओके.
आणि आज संध्याकाळच्या भाकरीच असतात, पण आज ती पनीरची भाजी केली आहे.
फराळीचं खाते काहीतरी आता.
आमच्या कविता मावशी आहेत का
हम्म.
आणि फराळीचं तर किती आणलंय, मरणाचं आणलंय रेसमाने.
तुम्हाला माहिती आहे? माऊली तूपवाल्या, त्यांनी पनीर दिले, खवा दिले, तूप दिले. मग ती गुलाबजाम करायचे अजून.
आता गुलाबजाम करायचे.
त्याची पनीरची भाजी केली बाईनी. आणि आत्या आली होती मी तर आत्या म्हणले एवढ्या चपात्या लाव.
उई, कसं झालं ही? बाप्पू दूध घेऊन आलो.
बापू आलं धार काढून.
अयो.
का?
हम्म. चिऊ चपात्या भाजायला बसली.
चिऊ चपात्या भाजते सुगरण आमची.
हम्म.
कशात ग हाय?
जो म्हणले तर जेवण आहे.
हा त्याच्या खाली या.
अण्णा बसलाय, ज्ञानू जेवायला बसली.
ज्ञान जेवतात इथं. चिऊ ही खाऊन आली, खिचडी खाऊन आली, त्याच्यामुळे जेवण आहे. अनुष्का पण आली खाऊन.
हो.
अनुष्काला आवडत नाही का बरं आवडत नाही पनीरची भाजी?
नाही आवडत मला जेवायला.
पुसायला कडकड हातात.
का बाप्पू काय म्हणता?
अण्णा मिठाचं गिरज आहे. काय नाही बाळ्या, हे जेवाय समधी. तू जेवली का? हा, नाही जेवली.
नाही. जेवली जेवली.
हा, जेवा आता. या सगळे जेवाय आता आठ वाजले ते धार काढली, आता जेवायचं या आणि निवांत मग झोपायचं.
हम्म.
हा? तुमची झाली का सगळ्याची जेवण?
हो.
हा.
हो.
एवढ्या लवकर कुठलं शहर लोकांचं, शहर ठिकाणच्या लोकांचं तर पार असतं अकरा वाजता जेवण.
आज आ त्यांना आता ती भुका लागत नाहीत, आम्हाला कामाने लागते त्या.
काम नाही नाही, ती सगळी लोक त्यांची जमा होत कामावर येत.
हो हो. हा, जेवू का आता? हम्म जेवतानीच काढते ती हिडीवर बसावं लागते,
हम्म. बाप
<laughs> बोलत ना.
डोक्याला वैताग रानात कसं.
आता रानात तुम्हाला लाकडीला आलं होतं तर तुम्ही इकडून आणलं, तिकडून थोडीच आणलं तुम्ही. अगं बाय बाय बाय, आ, कोण कोण आलं या जेवायला? या.
लागा कोण पाहुणं आले?
चिऊ चिऊ आली.
चिऊ आली या, लोंढे मावशी आल्यात, लोंढे काका आल्यात.
ते आले ते
या
हो.
कालवण घेते का आल्या नाही.
आलेत मावशी ते.
या की इकडं, आपल्या इकडं पेशल.
या फराळ घेऊन आल्यात तपलं तपलं.
होय,
नाही नाही, आमचं आम्ही आम्ही घेऊन येतो फराळ.
का हो?
ती सकाळचं आहे काय?
काय हो?
उष्ट
फ्लावरची भाजी. हा
काय भारी बेत केलाय तुम्ही.
हम्म.
फ्लावर ही सकाळ.
मांड टपकन.
तुमचा भारी आमटी चटणी केली.
नाही, ती भाजी घ्या की, भरपूर केली तिने.
काय नाही तर बाय सगळ्यांना.
बाय बाय सगळ्यांना. काय नाही चाललंय आता. Bye bye, good night, sweet dream.
हां. Good night, sweet dream, take care.
गुलाबजामुन माधुरीला.
आज तुझा कसं काय इकडं स्वयंपाक?
अहो.